नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं I T cha shetkari या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, शंभर दिवस शंभर औषध ही जी सिरीज चालू आहे, या सिरीजमधील आजचा दिवस आहे साठवा आणि आज एका ब्रँडेड बुरशीनाशकाबद्दल आपण माहिती घेणार आहोत. हे बुरशीनाशक असं आहे मित्रांनो, आजपर्यंत आपण असे बुरशीनाशक बघितले की काही मर रोगावर चालतील, काही मर रोगावर चालत नाही, काही मुळकुजवर चालता, मुळसडवर चालत नाही, करप्यावर चालता, ठिपक्यावर चालत नाही, ठिपक्यावर चालता तर टिक्कावर चालत नाही. असे म्हणजे असं एक बुरशीनाशक आहे. हे आजचं जे बुरशीनाशक आहे ना, एलिएट बायर कंपनीचं, हे तुमचे जे रोग असतात ना बुरशीजन्य, जवळजवळ सत्तर टक्के रोग यांनी कव्हर होतात. पूर्ण रोग, तुमचं मर असो, मुळकूज असो, मुळसड असो, करपा असो, ठिपका असो, भुरी असो, डावणी असो, त्यानंतर तुमचे डिंक्या रोग असो, फांदीमर असो, हे सगळे रोग कंट्रोल करणारं हे औषध आहे मित्रांनो. औषध हे अतिशय महत्वाचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, पूर्ण सविस्तर इन डिटेल माहिती देणार आहे मी. आता बायरने बनवलेलं एलिएट हे नावाचं औषध आहे, आंतरप्रवाही आहे. या औषधाची खासियत आंतरप्रवाहीमध्ये काय आहे की खालून वर, म्हणजे मुळांपासून वर शेंड्यापर्यंत आणि शेंड्यापासून खालीपर्यंत दोनही साईडनं याचा प्रवाह होतो. अप अँड डाऊन, खाली आणि वर याचा प्रवाह होतो. पूर्ण झाडामध्ये, पूर्ण झाडाच्या पार्टमध्ये, पूर्ण झाडाच्या अवयवांमध्ये याचं पूर्ण पर्क्युलेशन होणार, पूर्ण स्टोरेज भेटणार. त्याच्यामुळे एकदा झाडामध्ये पर्क्युलेशन झाल्यावर आपल्याला जास्त दिवस ब्रॉड स्पेक्ट्रम पस्तीस चाळीस पंचेचाळीस दिवसापर्यंत याचं कव्हर भेटणार. एलिएट हे अतिशय छान रिझल्ट देणारं औषध आहे. मी स्वतः भरपूर वेळेस एलिएटच वापरलेलं आहे. आता एलिएट औषध जे आहे बुरशीनाशक, याचा जो ग्रुप आहे, म्हणजे याच्या कंटेंटचा जो ग्रुप आहे फॉस्फोनेट ग्रुप आहे. कोणता ग्रुप आहे? फॉस्फोनेट ग्रुपचं फॉसेटाईल, fosetyl aluminium ऐंशी टक्के डब्ल्यू पी, डायरेक्ट ऐंशी टक्के भेटतं प्युअर एकदम. जर तुम्ही एक किलो घेतलं तर तुम्हाला आठशे ग्रॅम डायरेक्ट fosetyl aluminium भेटणार मित्रांनो. आता पिकांची प्रतिकार शक्ती वाढवते. डब्ल्यू पी फॉर्म्युलेशन झाल्यानंतर पिकांची प्रतिकार शक्ती वाढवते म्हणजे काय, इम्युनिटी, पिकांची रोगाविरुद्ध लढण्याची प्रतिकार शक्ती जी असते मित्रांनो ती वाढवते. म्हणजे बुरशींमुळे जरी अटॅक होत असेल तर पिकांना इम्युनिटी इतकं देतं ते की बाबा ते सहन करतं, पिकावर त्याचा जास्त परिणाम होणार नाही. आता डब्ल्यू पी फॉर्म्युलेशन औषध म्हणजे कोणतं, वेटेबल पावडर, पावडर फॉर्म मध्ये येतं, पाण्यात टाकायची पावडर विस मस्तपैकी मिक्स होण्यासाठी, विरघळण्यासाठी मिक्स करून घ्यायची काडीच्या साहाय्यानं, काडकीच्या साहाय्यानं चांगली डब्ल्यू पी फॉर्म्युलेशनचे पावडरी व्यवस्थित मिक्स होतात, पूर्ण विरघळतात. फवारणीसाठी हे औषध फक्त दोन ग्रॅम प्रति लिटर वापरायचं. फवारणीही करू शकता दोन ग्रॅम प्रति लिटर वापरून. आपला पंप जर पंधरा लिटरचा असेल तर तीस ग्रॅम हे औषध घेऊ शकता. पंप जर वीस लिटरचा असेल तर तुम्ही चाळीस, चाळीस ग्रॅम हे औषध घेऊ शकता. त्यानंतर आळवणी जर करायची असेल आपल्याला ड्रीप वाटे असो किंवा मग्याच्या सहाय्याने, एखाद्या ग्लासच्या सहाय्याने, एखाद्या छोट्या डब्याच्या सहाय्याने जर आपल्याला आळवणी करायची असेल, पर्टिक्युलर एखाद्या झाडाच्या बुडाला जर टाकायचं असेल तर तीन ग्रॅम प्रति लिटर याचं प्रमाण ठेवायचं मित्रांनो. आणि <coughs> जर आपल्याला खोडाला लेप लावायचा असेल पेस्ट करून, आता लिंबू वर्गीय जे पिकं असतात मित्रांनो, तुमचा संत्रा असो, लिंबू असो, मोसंबी असो, यामध्ये डिंक्या रोग जास्त येतो किंवा डाळिंबालाही बरेचसे शेतकरी खोडाला लेप लावतात पेस्ट करून ॲलिएटची. जर हे लावलं तर आपण खोडापासून जे वरती व्हायरल होणारे जे बुरशा असतात ना मित्रांनो, जसं की डिंक्या रोग आपण म्हणतो. डिंक्या हा जो रोग आहे हा लिंबूवर्गीय पिकांमध्ये जास्त येतो. तर हा खोडाला लेप लावण्यासाठी पेस्ट करू शकतो, व्यवस्थित पेस्ट होईल अशी आपली पेस्ट म्हणजे साधारणतः अशा याची झाली पाहिजे की आपल्याला व्यवस्थित ती एखाद्या कापड्याच्या कपड्याच्या सहाय्याने म्हणा किंवा कलर देण्याचा जो ब्रश असतो त्याच्या सहाय्याने व्यवस्थित लावता येईल अशी पेस्ट होईल असं द्रावण मिक्सचर बनवावं. आता ही गोष्ट सांगतो की करपा करपा जांभळा करपा असो, तपकिरी करपा असो, त्यानंतर तुमचा काळा करपा असो, तीनही प्रकारचा करपा मारण्याचं काम फॉसेटाईल अल्युमिनियम करतं. अलीएट मधील घटक फॉसेटाईल अल्युमिनियम तीनही प्रकारचा करपा मारतं. त्यानंतर डावणी डावणी जे आहे हे कंट्रोल करतं. फळकूज असो, फळ झाडाला लागेल असतानाच फळकूज होते मित्रांनो, फळ ऑटोमॅटिक आतमधून कुजून जातं, त्याच्यामधनं असं दुर्गंधजनक असं वास येतो मित्रांनो. तर फळकूजही कंट्रोल करणार. मुळकूज, मुळसड, मर हे तीन रोग खूप महत्वाचे असतात. महत्वाचे का? कारण आपल्याला जमिनी खालचं दिसत नाही डोळ्यांना. फळकूज असलं दिसतं, डावणी दिसते, करपा दिसतो, डिंक्या दिसतो, ठिपका दिसतो, फांदीमर दिसती, पण मुळकूज, मुळसड, मर हे झाड उपटून पाहिल्याशिवाय दिसत नाही किंवा प्लॉट पूर्ण बसल्याशिवाय आपल्याला कळत नाही की प्लॉट का बसला आपला, कांद्याचा असो किंवा कुठला कुठला दुसऱ्या कसल्या कशाचाही असो. मुळकूज, मुळसड, मर ज्यावेळेस मुळांवरती आपण मुळा वीक होतात हे सिम्पटम्स दिसतात. मी एक सेपरेट व्हिडिओ या तिन्हींवरती बनवल. या ज्या मुळकूज असो, मुळसड असो, हे व्हाईट रॉट नावाच्या बुरशीमुळे येणारे रोग आहे. मर म्हणजे फ्युझेरियम ऑक्झिस्पोरम, ही फ्युझेरियम ऑक्झिस्पोरम नावाची जी बुरशी आहे सगळ्यात घातकी बुरशी असते मित्रांनो. डायरेक्टली झाड मारून टाकते. मर रोग, झाड पूर्ण बसून जातं. मुळकूज मुळसडही घाण असतं, झाडाचा अपटेक होऊ देत नाही, झाडाला मुळांवाटे जे घटक शोषून घ्यायचे असतात ते होऊ देत नाही मुळकूज मुळसड. आता डिंक्या रोग जो असतो मित्रांनो लिंबूवर्गीय पिकांमध्ये, त्या त्यासाठी हे अलीएट मधील फॉसेटाईल अल्युमिनियम अतिशय छान काम करतं. ठिपका जो लिप स्पॉट आपण म्हणतो पानांवरती येतो त्यासाठी अतिशय छान काम करतं. फांदीमरसाठी अतिशय छान प्रभावी औषध आहे मित्रांनो. हे औषध आपण कांदा असो, लसूण असो, बटाटा, द्राक्ष, डाळिंब, लिंबूवर्गीयमध्ये संत्रा, मोसंबी, लिंबू, टोमॅटो, काकडी, कापूस सगळ्या पिकांवरती मारू मारू शकता. एवढ्या प्रकारचे रोग कंट्रोल करणार आहे, म्हणजे अतिशय दुर्मिळ औषध आहे मित्रांनो अलीएट नावाचं. बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहिती असेल, परंतु इन डिटेल माहिती व्हिडिओमध्ये दिली. काही जर या व्हिडिओमध्ये सांगायचं राहून गेलं असेल मित्रांनो तर कमेंटमध्ये लिहा, मी सविस्तर सांगेल. एखाद्या प्लॉटबद्दल काही शंका असेल, एखाद्या पिकावरती काही औषधावरती शंका असेल, एखाद्या नवीन औषधाबद्दल माहिती लागत असेल कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी जो बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करा, म्हणजे मी पुढचा व्हिडिओ जर टाकला ना नोटिफिकेशनद्वारे तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येईल मित्रांनो. धन्यवाद.